नमस्कार. द्राक्षबागेत फेरफटका मारताना कधी विचार केलाय का की या मण्यांचा आकार आणखी मोठा आणि त्यावरती आकर्षक चकाकी कशी आणता येईल? हो, तर आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत, तेही थेट विज्ञानाच्या मदतीने. चला मग, द्राक्षांची गुणवत्ता वाढवण्यामागचं हे रहस्य समजून घेऊया.
तर द्राक्ष बागायतदारांसमोरचा हा एक अगदी नेहमीचा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की मण्यांचा आकार, त्याचा तो मोहक रंग आणि ती नैसर्गिक चकाकी हे सगळं कसं वाढवायचं? आपलं आजचं विश्लेषण याच एका प्रश्नाभोवती फिरणार आहे.
खरं तर या प्रश्नाचं उत्तर कुठल्याही वरवरच्या उपायांमध्ये नाहीये. ते दडलंय द्राक्षाच्या वाढीमागच्या मूळ विज्ञानात. एकदा का आपण हे बेसिक सायन्स समजून घेतलं ना, की मग योग्य उपाय करणं अगदी सोपं होऊन जातं.
द्राक्षाच्या मण्याचा शेवटचा आकार कसा ठरणार हे दोन मुख्य टप्प्यांवर अवलंबून असतं. पहिला टप्पा आहे पेशी विभाजन, म्हणजे जिथे पेशींची संख्या वाढते, आणि दुसरा तितकाच महत्त्वाचा टप्पा म्हणजे पेशींचं आकारमान वाढणं, म्हणजे ज्या पेशी तयार झाल्या आहेत त्या फुगून मोठ्या होतात. उत्तम प्रतीच्या द्राक्षांसाठी या दोन्ही प्रक्रिया अगदी व्यवस्थित व्हायला हव्यात.
तर या पेशींचं आकारमान वाढवण्यामध्ये एक खरा हिरो आहे, त्याचं नाव आहे ऑक्सिन. हे असं एक जबरदस्त संप्रेरक आहे जे फक्त पेशींना मोठं करत नाही, तर द्राक्षाच्या घड्याला एक मस्त नैसर्गिक चकाकी म्हणजे लस्टरसुद्धा देतं. आता बघा, कुठलाही हिरो एकटाच लढाई जिंकू शकत नाही, बरोबर? तसंच ऑक्झिनला सुद्धा एकटं काम नाही करता येत. त्याला गरज असते एका मजबूत टीमची, आणि ही टीम म्हणजे काही अत्यंत महत्त्वपूर्ण पोषक घटक. जेव्हा ही संप्रेरकं आणि पोषक तत्व एकत्र येतात तेव्हाच आपल्याला अपेक्षित परिणाम मिळतात.
तर या टीममधला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा खेळाडू आहे कॅल्शियम. द्राक्षाच्या घडाला एक मजबूत आणि सशक्त पाया पुरवण्याचं काम हे कॅल्शियम करतं. सोप्या भाषेत सांगायचं तर जसं इमारतीसाठी सिमेंट लागतं, तसंच द्राक्षाच्या घडासाठी कॅल्शियम गरजेचं आहे.
पण इथे एक छोटीशी अडचण आहे. कॅल्शियम खूप महत्त्वाचं आहे, यात काहीच शंका नाही, पण त्याचा वेलीमधला प्रवास खूपच हळू असतो, म्हणजे अगदी संथ गतीने. याचा अर्थ काय, तर ऐन गरजेच्या वेळी ते योग्य ठिकाणी वेळेवर पोहोचेलच याची खात्री देता येत नाही. पण थांबा, निसर्गात प्रत्येक समस्येवर काहीतरी उपाय असतोच. कॅल्शियमच्या या संथ प्रवासावरचा उपाय आहे बोरॉन. बोरॉनला तुम्ही कॅल्शियमचा मदतनीस समजू शकता. तो काय करतो, तर कॅल्शियमला पकडतो आणि वेगाने योग्य मार्गाने त्याच्या कामाच्या ठिकाणी पोहोचवतो. म्हणजे बोरॉनमुळे कॅल्शियमची डिलिव्हरी फास्ट होते.
तर आता आपल्याला विज्ञान तर समजलं, ऑक्झिन हा आपला हिरो आहे आणि कॅल्शियम व बोरॉन ही त्याची ताकदवान टीम आहे. आता या ज्ञानाचा वापर करून एक यशस्वी फवारणीचं सूत्र काय असू शकतं ते पाहूया.
तर या वैज्ञानिक तत्वांवर आधारित स्रोतांमध्ये एक प्रभावी मिश्रण सुचवलं आहे. शिफारसीनुसार प्रति लिटर पाण्यात बासफोलिअर केल्प एसएल साधारण 2 ते 3 मिली, बासफोलिअर कव्हर एसएल 2 मिली आणि बासफोलिअर बोरो एसएल अर्धा मिली असं मिश्रण करून फवारणी केल्यास चांगले परिणाम मिळू शकतात असं म्हटलं आहे. पण हो, प्रत्यक्ष वापर करण्याआधी तज्ज्ञांचा सल्ला घेणं नेहमीच महत्त्वाचं असतं, हे लक्षात ठेवा.
चला तर, आज आपण जे काही पाहिलं त्यातले महत्त्वाचे मुद्दे पटकन आठवूया. 1. ऑक्झिनमुळे आकार आणि चकाकी वाढते. 2. कॅल्शियममुळे घडाला मजबूती मिळते. 3. बोरॉन हे कॅल्शियमच्या जलद वाहतुकीसाठी अत्यंत आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्यांचा संतुलित वापर करणं हीच यशाची गुरुकिल्ली आहे.
आणि जाता जाता एक विचार. आज आपण जे विज्ञान समजून घेतलंय त्याच्या मदतीने द्राक्ष शेतीच्या भविष्यात अजून काय काय बदल घडू शकतात यावर नक्की विचार करा. या माहितीपूर्ण प्रवासात माझ्यासोबत राहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.